नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र शिवाजी शेंडगे पंढरपूरकर आणि महाराष्ट्रातल्या टॉपच्या पंढरपूर म्हशीचं गोटं दाखवत असताना आपल्या वादळवाट 5577 या चॅनलवर खरं तर आज प्रत्येक गोट्यावर प्रत्येक वेगळ्या पद्धतीचं वैशिष्ट्य असतं. असंच असणाऱ्या सोलापूरमधील अनिल चौगुले मालकांच्या आपण म्हशीच्या गोट्यावर आलेलो आहे आणि फार मोठं म्हशी क्षेत्रातलं आणि जातीवंत म्हशीचा गोटा असणारे चौगुले मालकांचा गोटा आणि म्हशी कशा असतात हे सगळं त्यांच्याकडून म्हशीची सुरुवात आणि म्हशीचं काय वैशिष्ट्य ही सगळी माहिती चौगुले मालकाकडून ऐकूया. आणि आजपर्यंत असणाऱ्या म्हशीसाठी, पंढरपुरी म्हशीसाठी अनिल चौगुले मालकाचं फार मोठं योगदान आहे. आणि चौगुले मालकाने खरं तर आज म्हशी सांभाळत असताना एक वेगळ्या उंचीवर पंढरपुरी म्हैस पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि चौगुले मालक नमस्ते, आपलं नाव सांगा एकदा.
नमस्ते. अनिल चौगुले,
अनिल चौगुले. कुठं राहता इथं?
इथं सर्वोदयनगर.
सर्वोदय नगरला. बरं बरं बरं. कधीपासून म्हशी काय कशामुळे नाद लागला? पहिलं म्हशीची सुरुवात करण्याचं काय कारण?
ते पळाचा लहानपणापासून ते नादच आहे.
बर बर बर. म्हणजे पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासूनच.
ही विस्तार कोणाचा? आपल्याकडे किती म्हशी देखून टोटल?
एकूण म्हशी उद्या 70-80 म्हशी होती पहिली, दुसरी गल्लीत असताना.
बर. राजाभाऊ एक विचारायला जरा.
हां, 70-80 म्हशी होती पहिली वडील असताना.
हा, विचारायला एक विचारायला विचारायचं. हा विचार. हा.
परत मग थोडं कम करता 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 मग तेवढ्याच आम्ही 10-15 एवढे ठेवले.
बर बर बर. विस्तार कोणाचा म्हणायचा? हे कोणापासून काय सुरुवात कशी झाली तुमची म्हशीची?
सुरुवात आम्ही एक म्हैस घेतली होती,
कोणाकुंड?
लायसरवरनं आणली होती, हे कल्लाप्पा तांड्याचं कल्ला.
बर बर बर.
ते बसली बसली ते पळायला लागली, ते सुरुवात तसं लागली, तर सव तशी सव लागली.
तशीच सुरुवात लागली. म्हणजे सुरुवात त्या एका म्हशीपासून चालू.
सुरू एका म्हशीपासून सुरू झाली.
बर बर. आता आपल्याकडे एवढ्या म्हणजे आता एकूण टोटल म्हशी किती त्या?
एक 10-12 येत्या, लहान मोठे धरून 10-15 येत्या.
10-15 आहे त्या.
हां,
आपल्या गोट्यावर विक्री काय टॉपची विक्री झाली का म्हशीची?
झाली
किती विका लाखाला विकली आतापर्यंत
आहे कधी एक लाखाच्या पुढे जिंकले असेल, त्या लाख 80-90 लाख असं बघून, म्हैस बघून, म्हैस बघून.
म्हैस बघून? बर बर बर. आता जे सोलापूरमध्ये जे म्हशी क्षेत्रातली फार मोठं म्हणजे सगर असते, मैदान असते, ते त्या मैदानाला नेताय का कधी म्हशी?
हां, नेता शिवीला नेता आम्ही, परत मार्केट यार्ड, शेळगी असं नेता
बर. हा हा. बर बर. तिथं म्हशी आपल्या चांगल्या मागच्या नावाजलेल्या काय पळाल्या म्हशींची नावं सांग चला.
आहे की.
काय नाव सांग?
जुन्या म्हशीचे, जुन्या का आता सध्या
बर. हा, जुन्या जुन्या सांगा जे नावाजले.
जुन्या
ते मोठ्या म्हशीचं नाव होतं दिमाग म्हणतात, लेकीचं नाव होतं पोलाद होतं, पंजन होती,
हा बर. ती पळायला कशी होती त्यावेळेस?
भारी होती पहिली. तेव्हा मी ह्या वयाला होतो लहान, त्या टायमाला तिची माझी
हा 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 हा.
वय काय असेल त्यावेळेला?
रेस, त्या वेळेला माझी वय असली की 20 किंवा 22, 20 20 20 वर्षात असताना.
बर. 20 वर्ष असताना. बर बर.
आता सध्याचं वय काय चालू आहे?
आता सध्या जे आहे की एक 50च्या पुढं आहे.
पुढं आहे.
तरी सुद्धा नाद आतापर्यंत सुटलेला नाही आणि नाद अजून वाढलेलाच आहे.
हाय नाही, अजून वाढला तर अजून एक दोन चक्कर पळतोच,
हा.
पळतायच.
अजून एक चक्कर पळतो, पहिली चक्कर.
बर, ते पळवणं म्हशीच्या पुढं पळताय का गाडीवर पळवताय?
हा, हे पायाने पळतो, गाडीवर मी पळतच बसतच नाही, निका पुढं पळून पळूनच एक चक्कर, एक चक्कर टाकलं परत दम लागला मागं सगळं, दुसरी पोरं गाडीवर पळवत्यात.
पाय ना. बर, एक चक्कर टाकायची. हा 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 हा. म्हणजे पोरं हे नादच आहे तुम्हाला.
हा
बर, पण तरी सुद्धा तुमच्या जोशाच्या लोकांमध्ये पळवताना एकी ही खूप दिसून येते.
हा हा
तुमच्यात म्हशी कम पण पोरं जास्त असते, हे काय भानगड काय?
हा, त्याला शोक आहे पोरावाला, म्हणजे नाव मोठं राहावं, म्हणजे आमच्या गल्लीची हवा व्हावी असं,
हा हा,
हा, आपल्या एका म्हणजे आपल्या व्यक्तीचे नाव मोठं व्हावं आणि आपल्या मोठ.
तालमीचं नाव मोठं व्हावं, म्हणजे कुठल्या म्हशी आले, लाल आकड्याच्या म्हशी आल्या म्हणजे इकी त्या टायमाला असं
हा हा, बर बर.
असं त्यामुळं एवढी गर्दी असते.
गर्दी असते.
बर बर बर. आता ते मग तुम्ही ते म्हशी काय केल्या पोलाद पंजन
ते म्हातारे झाल्या मेल्या, हा माती झाली, हे त्यांचीच हे ना नाती गोती समजायच्या या, तर तेच इस्तार आहे.
आपल्यापाशी माती झाली त्यांच्या जायच्या. बर बर. आपल्यापाशी हाल्या कुठला तयार केलता विस्तारासाठी?
हाल्या म्हणजे हाल्या आपण इस्ताराचा केला नाही, असं असंच घेऊन असं उडवत होतो आपण.
बर बर बर.
म्हशी त्याच इस्ताराच्या त्या.
म्हशी त्याच विस्तारा. बर, आता आपण आपल्या गोट्यावर असणाऱ्या म्हशींची थोडी हे हाल्या कुठून आणला, काय भानगड आहे?
ते हलकडं एका बारक्या वासरू असताना एकाला नेलं होतं, बोरामलेला पाळाला, मग त्याच्यापासून मी आणलो काल.
बर बर बर. पैसे देऊन आणलं का?
हा, पैसे देऊन
कोणाच्या घरातला हल्या नेलतं पाळाला?
त्यांनी कुठल्या तरी पंढरपुरामधून नेलं होतं म्हणून
बर
बर बर.
वारीमध्ये लहान असताना आणलं होतं म्हणून त्यांनी 15,000ला लहान असताना.
बर बर बर. मग तुम्ही काय बघून हे हाल्याचं वैशिष्ट्य काय सांगताल, कसं काय म्हणून बघून घेतलं?
हे ते देखना देखना म्हणून घेतलं याला, याचं देखूनपणा, रुबाबपणा, शिंग शिंगुटी म्हणून घेतलं याला.
हा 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 हा. बर बर बर. शिंगोटी बघून घेतलं.
हा, इस्तार चांगला पडतो म्हणून.
काय बघितलं पाहिजे हाल्याचं देखणे पण रूप काय बघायचं?
तोंड शिंग हे माथा गोल वा चंबू वासरे चांगले पडतात ते, हे आहे घेतले पाहिजे, वासरे चांगले पडतात.
हा. बर बर बर. चंबू. हा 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 हा. ही बघताना हाली घेतलं पाहिजे, त्यामुळे वासरे चांगली पडते. बर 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 बर. आता ही म्हणजे आपण कितीला आणला त्या माणसाकडून हाल्या?
त्या माणसाकडून आम्ही आणला 80ला.
80,000ला आणला.
ते सांगत होतं 1.5 लाख 2 लाख मग सांगत होतं.
हा.
आम्ही त्याला सुरुवात केली 70 80 70 पासून चालू केले.
बर बर बर
ते मला लाखाच्या खाली, मग शेवट आम्ही 80 करून 81ला घेतला.
बर बर. आज आपल्या प्रत्येक म्हशीचं जरा वैशिष्ट्य सांगा आम्हाला. प्रत्येक आता ही पलीकडली म्हशी तुम्ही पलीकडून बघा,
हां,
सांगा जरा वैशिष्ट्य म्हशी. ही रेडी कुठल्या हाल्याची काय म्हशीचं हिचा विस्तार काय?
कोणचा?
ही वासर
हे पंढरपुरी आहे.
पंढरपुरी.
हां,
नाही नाही, कुठल्या म्हशीचे पण?
हे मग त्या म्हशीची आहे, बारका म्हशी.
म्हशीचं नाव काय?
हा, तिथं पोलाद आहे. हां हां,
पोलादच्या म्हशीचे. बर, कुठली सांगा म्हैस ही?
हे गारशी.
बर, तिचं गारशीच नाव आहे.
हा, गारशीचं नाव आहे.
आणि काय करू नाही ती म्हैस?
आता सध्या गाब्या दूध बी आहे.
किती वेळाचे?
या तिसऱ्या येताची आहे, तिसऱ्या
हा, तिसऱ्या हाताचे. बर बर. तुझ्या कुठली सांगा.
ही सांगा.
हिचं नाव कार्टून आहे.
कार्टून.
हा, ते लहान असल्यामुळे ते नाव कार्टूनच म्हणतात.
बर. बारकी आहे.
बारकी होती लय.
हा हा
हा, तिला लय जे जन्माला बारीक एवढी एवढी होती, बाटली दूध पाजून सांभाळल्या, मग ते आमच्या घरच्यांनी तिला नाव कार्टूनच पाडलाय.
हा. कार्टूनच ठेवलंय. बर.
हा.
काय करून आता कार्टून?
हे आता कार्टून दूध आहे कार्टूनला आता सध्या.
बर, किती दूध देते?
हा, जवळ 4-4 तिथे आता सध्या कम आले, पार्टी होत आले, 3-3 आहे.
बर बर. त्याच्या पुढली म्हैस सांगा.
हे पोलाद.
पोलाद.
हा, 4-4 लिटर दूध आहे हळदले.
पोलाद काय करून आहे? बर, किती वेळ येताची?
हे बी तिसऱ्या येताचीच आहे.
तिसऱ्या येताची.
हां
बर, त्याच्या पुढली सांगा आता, तिचं नाव काय?
हाय.
हो.
हा हा हाय.
बर, काय आहे ती, काय करून आहे?
हे बी हळदले 4-4 लिटर दूध आहे.
4-4 लिटर दूध आहे.
हा, नाही, दोन्ही डोळा करशे.
एक डोळा गारशी ती. सोडवण आहे का?
हा, सोडून आहे.
बर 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 बर. आता म्हणजे त्या म्हशीचं दूध किती निघतंय आता पण हायेस्ट?
आता सध्या 4-4 आहे, 4 4.5.
तिचं एवढं बुजणं काय, म्हैस तोंड वासायला लागली आम्ही आल्यापासून.
ते बुजारा पळाला रेसना कुठे सोडतं पळाला म्हणजे भीती तिने.
बघा जे तोंड वासायला लागली आता. हा, कस काय हो, काय भानगड?
हा हाय. हा, म्हणजे माणसाला भीती ना. आता ते डॉक्टर लोक ते इंजेक्शन करायला येते, ते गरबतारचे, ते खुरकुचचे, त्याच्या मगाने घाबरून.
हा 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 हा. नवीन माणसं आली का घाबरते?
हा, म्हणजे इंजेक्शन करायला आले का त्याला खुरकुचचे, सराफगाडचे.
म्हणजे पंढरपुरी म्हशीचं वैशिष्ट्य आहे बुजणं, बघणं, ओळखणं.
हा हा, हे ओळखायला चांगले.
ओळखायला कशी म्हैस? बर, त्याच्या पुढली मिठीचं सांगा.
हाय हा रे.
मिठी किती वेळ येताची?
हे मोठी दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या येताची.
हा,
बर, मिठीला आतापर्यंत हायेस्ट दूध किती निघलंय पहिल्या हाताला?
ते पहिल्या येता बसलं ते आता 4-4 लिटर दूध, 4 लिटरच्या पुढं दूध आहे हिचं. एवढी जो गिड्डी आहे पण 4 लिटरच्या पुढं दूध आहे.
बर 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 बर. आता ही चक्री?
हे काजल आहे हिचं नाव.
हा, काजल.
काजल.
शेवटला 10 असले
काजल काय करून आहे?
काजलला बी दूध आहे, 4-4.5 लिटर दूध आहे.
4.5 लिटर दूध आहे.
हा, दोन्ही टायमात 9 लिटर दूध आहे.
बर, दोन्ही टायमाचं 9 लिटर दूध आहे.
9. हा,
बर बर. आता किती वेळ येताची?
हे तिसऱ्या येताचे आहे.
तिसऱ्या येताची.
हा, हे तिसऱ्या येताचेच आहे, फक्त हे दुसऱ्या येताचे, ते दुसऱ्या येताचे, बाकीच तिसऱ्या येताचे.
ही बी म्हैस लय बुजायली, काय भानगड?
याला रेसची सवय ना, परत जरा डॉक्टर ते येतात आपल्याकडे इंजेक्शन करायला.
हा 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 हा. त्यामुळं ही होतं.
हा,
हिचं काय
हे पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा आहे.
हा, हे आता 7 महिन्याचे आहे, 2 दाती आहे.
आता किती महिने गाभ आहे? बर, दोन दाती आहे. बर, ह्यांना आमून दिवसभराचं शेड्यूल काय असते सकाळपासून?
काय नाही, काय वाडं वैरण आमून पेंट एवढीच हेच
बर, काय आमून ठेवताय?
भुसाल ताम साडीचा आणि हिंडून फिरून आणता.
बर
हॅलो, नमस्कार मेंबर,
बर बर. हिचं काय आहे, हिचं वैशिष्ट्य सांगा आता. ही कुठल्या म्हशी रेडी आहे?
राजाभाऊ बोलतोय.
हे हिची आई इकली आता, हे हिची बहीण आहे.
बर बर. काय करू नाही रेडी आता, गाभ आहे कसे?
हे नाही अजून बच्चे आहे, आधा बच्चे आहे, अजून दात नाही लावलं.
आदत आहे. बर बर बर. हा हा हा.
बच्चे आहे.
बघा असणारे. बरं, आता ह्यात काय इकायची असली तर कुठली इकायची?
कोणच्या नाही आता.
आता काय द्यायची का?
नाही, आता जवानाला समजे.
सगळे ठेवायचे.
हा, ठेवायचे.
बर बर म्हणजे बाहेर असणार काय द्यायचं, बुजार पण असणार तुमचं एखादं वासरू ही ती द्यायची झाली तर?
हा, तेव्हा द्यायचं मागायला आल्यावर. मग आपलं दाम पटलं तर जरा द्यायचं.
बर. हा हा
हा, असं आपल्या मनाला दाम पटला तर द्यायचं, नाही तर.
धन्यवाद चौगुले मालक, आज तुम्ही आमच्या वादळवाट 5577 या चॅनलवर अतिशय सुंदर मुलाखत दिली आणि आज तुम्हाला बरं वाटलं भेटून. खरं तर आज पंढरपुरी म्हशी एवढ्या जातीवंत आपण म्हशी सांभाळताय, आपल्यासारखी माणसं म्हशी वाढवायला लागलेत आणि आपल्यासारख्या पंढरपुरी म्हशी पारख्याची गरज आहे सध्या.
हा,
आणि ती पारख आपल्यापाशी म्हशी बघायला मिळाल्या, चांगल्या म्हशी. गाय काय, गाय किती ते दुधी?
हे गायला आहे तीन तीन आहे वासरू आहे खाली, गवळं वासरू जन्माला आहे.
बर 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 असं आहे काय?
हा,
बर बर बर. वासरं ही असली बारकी लहान इकत नाही का?
नाही आता आपलं पाळतात, आता ह्याच्यात मोठे वासरं करता.
ह्याचीच मोठी घरचीच.
हा, घरचे म्हणजे दुधाला पचका झाला दिवाळी दसरा दुधाला भाव उतरतं तेव्हा आम्ही वासरं पाळता.
हा हा हा
मग दुधाला भाव असला मग हा दूध घालता.
मग दूध घालताय. हा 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 असं पाहिजे.
मग दुधाला भाव असले तर मग हे दूध वासराला बाजून टाकता.
बर बर. धन्यवाद चौगुले मालक, असेच पंढरपुरी म्हैस वाढवा.
हा चला.
आमच्या वादळवाट 5577 या चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आपण आपल्या गोट्यावर अचानक आल्याबद्दल आणि मुलाखत दिली त्याबद्दल सुद्धा धन्यवाद. असंच आपला चॅनलच्या पंढरपुरी जातीवंत म्हशी बघायच्या असतील तर नक्की व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण असणाऱ्या अनिल चौगुले मालकांच्या जातीवंत पंढरपुरी म्हशी दाखवल्या आणि या जातीवंत म्हशी चौगुले मालकांच्या. धन्यवाद चौगुले मालक.
राम राम.